तुमची पण चेस्ट खूप जास्त मोठी दिसते का? छातीचा भाग मोठा दिसत असेल तर नेमके कोणते कपडे घालायचे ज्याने आपण खूप जास्त सुंदर दिसू शकतो? चेस्ट ओव्हरसाइज दिसू नये म्हणून कोणते स्टायलिंग टिप्स फॉलो करायचे? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. अनेक जणींना ना आपण जाड आहोत किंवा तर बारीक आहोत, आपला कमरेचा किंवा ब्रेस्टचा भाग खूप लहान किंवा मोठा झालाय असं ना कॉम्प्लेक्स असतं. या कॉम्प्लेक्समुळे ना आपण शरीर जास्तीत जास्त झाकण्याचा प्रयत्न करतो, पण त्यामुळे काय होतं तर आपण गबाळी दिसण्याची शक्यता असते. ब्रेस्टचा भाग मोठा आहे असं वाटत असेल तर ओढणी, स्कार्फ किंवा तर जॅकेट घालून तो झाकण्याचा प्रयत्न केला जातो, पण कामात असताना या गोष्टी कॅरी करणं सहसा जमत नाही. पण तुम्हाला चेस्ट मोठी आहे आणि नेमके कोणते कपडे घालावेत ते छान दिसतील असं वाटत असेल ना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिलं, कॅज्युअल शर्ट वापरा. छाती मोठी असेल ना तर कॅज्युअल शर्ट हा अतिशय उत्तम ऑप्शन असतं. यामध्ये चेक्स, डेनिम, वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न्स बरेच शर्ट मार्केटमध्ये मिळतात. हे शर्ट मुळातच थोडे ढगळे असतात, त्यामुळे छातीचा भाग काही तितकासा मोठा दिसत नाही. दुसरं, लहान प्रिंट्सचे कपडे वापरा. तुमचा छातीचा भाग मोठा असेल तर तुम्ही मोठ्या प्रिंट्सचे कपडे अजिबात वापरू नका, यामुळे ब्रेस्ट आणखीन मोठी दिसण्याची शक्यता असते. अशा वेळी जास्तीत जास्त लहान प्रिंट्स असलेले जे कपडे असतात ना ते नेहमी निवडावेत. तिसरं, व्ही नेकचे आउटफिट्स वापरा. गोल गळा किंवा तर इतर कोणत्याही फॅशनचा गळा असेल ना तर तो नकळत आपले ब्रेस्ट मोठे दिसतात त्यामध्ये. मात्र व्ही नेक म्हणजेच थोडं स्टायलिश आणि उंच असा गळा असेल ना तर ब्रेस्ट उठून दिसत नाही, त्यामुळे व्ही नेक असलेले जे आउटफिट्स आहेत ते केव्हाही तुम्ही वापरू शकता. चौथं, शर्ट पॅटर्न. आपण नेहमीच कॉलरचे पॅटर्न वापरत असतो असं नाही, पण आपले जे ब्रेस्ट आहेत ते हेवी असतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर असं पॅटर्न वापरायला काही हरकत नाही. यामध्ये short dress, long dress, jumpsuit यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे कॉलरवाले कपडे सुद्धा पाहायला मिळतात जे इझिली मार्केटमध्ये मिळतात. पाचवं, स्ट्रेट फ्लेअर ड्रेस. आपला ड्रेस शॉर्ट असेल तर शरीराकडे जास्त लक्ष जातं, पण ड्रेस लॉंग असेल तर नकळत ड्रेसच्या पॅटर्नकडे जास्त लक्ष वेधलं जातं आणि ब्रेस्ट किंवा इतर गोष्टींकडे म्हणावं तितकं लक्ष जात नाही, त्यामुळे बेस्ट ऑप्शन आहे. सहावं, कफ्तान. कफ्तान हा एक असा प्रकार आहे त्याच्या बाह्या खूप मोठ्या असतात, त्यामुळे नकळत ना ते नेहमीच कपड्यांपेक्षा काही प्रमाणात ढगळे असतात. ढगळे कपडे असल्याने आपल्याला छातीकडे म्हणावं तितकं लक्ष जात नाही, म्हणूनच हा पॅटर्न घातला ना तर काही प्रमाणात तुम्ही बारीक सुद्धा दिसू शकता. सो हे काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. जेव्हा तुम्ही शॉपिंगला जाता तेव्हा या टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच जरी तुमची छाती खूप मोठी दिसत असेल तरी सुद्धा तुम्ही खूप कम्फर्टेबल आउटफिट्स घालू शकता आणि स्टायलिश सुद्धा नक्की दिसू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.